रोज सकाळी उठल्यावर आंघोळ करून तुळशीला जल अर्पण करून आपण तुळशीला नमस्कार करून दिवसाची सुरुवात करतो. मात्र तुळशीला कोणत्या दिवशी पाणी घालू नये आणि का घालू नये याची तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल तर तेच आपण या व्हिडिओमध्ये आत्ता बघणार आहोत. भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय म्हणून तुळशीचं नाव घेतलं जातं. तुळशीचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तुळशीला औषधी वनस्पती म्हणूनही पाहिलं जातं. घरोघरी अंगणात तुळस लावलेली पाहायला मिळते. दिवाळीत तुळशीचा विवाह केल्यावरच शुभ कार्यांना सुरुवात होते. अशा या आरोग्यदायी तुळशीचे अनेक सारे फायदे आपल्याला माहीत आहेत. रोज सकाळी उठल्यावर आंघोळ करून तुळशीला जल अर्पण करून आपण तुळशीला नमस्कार करून आपल्या दिवसाची सुरुवात करतो. मात्र तुळशीला कोणत्या दिवशी पाणी घालू नये आणि का घालू नये याची तुम्हाला माहिती नसेल तर तेच आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. एकादशीचा दिवस भगवान विष्णूंचा प्रिय दिवस मानला जातो. तुळशी मातेलाही हा दिवस खूप आवडतो. देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीचा विवाह शाळीग्रामशी झाला. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जल उपवास करते. इतकंच नाही तर या दिवशी तुळशीच्या रोपाला हातही लावू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पानं तोडल्यास माता लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होते आणि त्या व्यक्तीचे धनाची हानी होते. या दिवशी तुळशीला पाणी दिल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सुद्धा येते. तुळशीची वनस्पती खूप शुभ मानली जाते. असे मानले जाते की तुळशीला रोज पाणी दिल्याने जीवनात सुख, समृद्धी, सकारात्मकता, आनंद येतो आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. मात्र रविवारी तुळशीला पाणी घालू नये. जर आपण रविवारी तुळशीला पाणी घातले तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असे मानले जाते की रविवारी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जल उपवास करते. त्यामुळे रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. तिचा निर्जली उपवास सुटतो. त्यामुळे तुळशीचा उपवास अबाधित राहावा म्हणून रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशी संबंधित हे उपाय आपल्याला करायचे आहेत. हे उपाय जर आपण केले तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. खूप प्रयत्न करून देखील व्यवसायात किंवा नोकरीत मनाप्रमाणे यश मिळत नसेल तर आपल्याला गुरुवारी एक उपाय करायचा आहे. आपण हा उपाय गुरुवारी किंवा कोणत्याही शुभ दिवसाला करू शकतात. या दिवशी आपल्याला श्याम तुळस अर्थात काळ्या तुळशीच्या जवळ जे गवत असतं ते घेऊन पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधायचं आहे आणि हे आपल्याला तिजोरी, लॉकर, व्यवसायातील गल्ला किंवा किमती दागिने वस्तू ठेवत असलेल्या जागेवर ठेवायचे आहे. याने निश्चितच प्रगती होईल. जर आपली मुलं आपलं ऐकत नसेल तर रविवारी तुळस तोडू नये. म्हणून इतर दिवशी तुळशीची तीन पाने तोडून आपल्या मुलाला खायला द्या. यानंतर आपल्या मुलामध्ये फरक जाणवेल. तसेच तुळशीची पूजन करताना आपल्याला सुवासिनी दिसल्यास तिला लक्ष्मी स्वरूप मानून तुळशीचे वाहिलेले कुंकू तिला लावावे आणि तेच कुंकू आपल्या मुलाला देखील लावावे. त्याने त्याची वागणूक चांगली होईल, वाईट संगत असल्यास दूर होईल.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीचं झाड पूर्व दिशेकडे असावं. असं करणं शक्य नसल्यास उपाय करण्याच्या दोन दिवसापूर्वी तरी झाडाची दिशा परिवर्तित करून घ्यावी. तसेच ज्या मुलींचा विवाह योग येत नसेल त्यांनी दक्षिण पूर्व दिशेत तुळशीचं झाड ठेवून पूजा करावी. त्या मुलींचे विवाह जुळून येतील.